नमस्कार मित्रांनो, mukhya_mantri_tirth_darshan_yojana ही आलेली आहे. सरकारने याचा GR pass केलेला आहे. जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत आपल्या घरात त्यांना Tirth Yatra आता मोफत असणार आहे. आता हे कशी Tirth Yatra मोफत असणार आहे, याचं काय आहे, याची पात्रता काय आहे, याचा फॉर्म कसा भरायचा आहे, या सगळ्यांची माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला माझ्या पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जसं व्हिडिओ टाकेल तसं तुम्हाला लगेच व्हिडिओ येतील. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी तुम्हाला जसं म्हटलं की तीर्थदर्शन यात्रा योजना आहे, तर ती योजना काय आहे हे नक्की बघा. आता महाराष्ट्रातील जी काही सर्व धर्मियामधील 60 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी ही या योजनेत देण्यासाठी काम केलं जाणार आहे. तर हा जो GR आहे हा 14 जुलै 2024 या रोजी पास करण्यात आलेला आहे. तर जे काय आपले तुम्हाला माहिती आहे, सगळ्यात आधी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ह्याचं योजनेचं नाव काय, योजनेचं नाव आहे mukhya_mantri_tirth_darshan_yojana. असे आता याचं उद्दिष्ट काय आहे, तर ह्या योजनेचं उद्दिष्ट असं आहे की राज्यामधली जी काही ज्येष्ठ नागरिक आहेत आपला, त्यांना जे काही आपले ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना तीर्थक्षेत्र जे यात्रा असतात त्या मोफत उपलब्ध करून देणं या मागचं हे यांचं उद्दिष्ट आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपला महाराष्ट्र जो आहे हा सगळा संतांनी पावन झालेला आहे. तर सगळे संत देव सगळे इथंच आहेत आपल्या महाराष्ट्रात. तर सगळ्यात मोठी गोष्ट तुम्हाला मी आज सांगतो की जी आपली माऊलींची किंवा तुकाराम महाराजांची जे काही पालख्या येतात पंढरपुराकडे, हे सगळ्यात मोठं उदाहरण आहे की आपले तीर्थक्षेत्र आपलं महाराष्ट्र किती पहिल्यापासून याच्यामध्ये अग्रेसर आहे. सगळ्यांना माहिती आहे आता आषाढी वारीचा पूर्ण सोहळा चालू आहे पंढरपुरामध्ये. तर त्यासाठीच एक या त्या दृष्टिकोनातूनच ही योजनेचा एक आपण म्हणू शकतो की त्याची उगम पावलेला आहे ही योजना. आता चला तुम्हाला ह्यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो की लाभार्थी कोण असणार आहेत, ह्याला पात्र कोण असणार आहेत. तर ह्याला महाराष्ट्र राज्यातील 60 वर्ष वय व त्यावरील सगळे ज्येष्ठ नागरिक हे पात्र असतील. आता ह्याच्यासाठी पात्रासाठी अजून काहीतरी एक वयाची अट होती, आता दुसरी अट तुम्हाला सांगतो. तो जो काही लाभार्थी आहे किंवा तो जो नागरिक आहे तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. पहिलं तो महाराष्ट्राचा रहिवासी असले पाहिजे. दुसरं म्हणजे त्यांचं वय वर्ष 60 पाहिजे किंवा त्याच्यापेक्षा जास्त पाहिजे. आणि तिसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, लाभार्थीचं जे काही कुटुंब आहे त्यांच्या कुटुंबाचं वार्षिक जे उत्पन्न आहे ते 2.5 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. 2.5 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे तरच ते यासाठी पात्र आहेत, हे लक्षात ठेवा. पात्राच्या अटी समजल्या तुम्हाला, कोणाकोणाला याचा लाभ आहे, जे महाराष्ट्राचे असतील, ज्यांचं वय वर्ष 60 किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल. तिसरं म्हणजे त्यांचं रक्कम वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असेल, जास्त असेल तर नाही मिळणार. आता अपात्र कोण आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, म्हणजे जे काही त्यांच्या कुटुंबातले लोक, त्यांचा मुलगा, त्यांच्या सून, मुलगा किंवा असं कोणी पण आयकर जे म्हणजे इन्कम टॅक्स जे भरत असेल ते. नंतर परत मला प्रश्न विचारतात की का दादा आमच्या आजोबा नाही, मग आम्ही भरतो, आम्ही चालेल का? हो नाही, कुणीही घरातला असू द्या, जो इन्कम टॅक्स भरेल तो अपात्र ठरला जाईल. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागात कामाला आहेत किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारमध्ये कामाला आहेत त्यांना ह्याची सवलत मिळणार नाही, अजिबात मिळणार नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. तिसरं म्हणजे काय, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य माजी खासदार किंवा आमदार राहिलेले आहेत त्यांना पण याची भेटणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहेत यांना पण या योजनेचा लाभ मिळणार नाही. पाचवं, ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहेत ट्रॅक्टर वगळून, त्यांच्या कुटुंबातील सदस्य नावावर नोंदणीकृत आहेत, कुठल्या पण एका कुटुंबाच्या नावावर असेल तर त्यांना पण मिळणार नाही. आणि पुढचं काय, प्रवाशासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक आहे. कोणत्याही संसर्गजन्य रोगाने ग्रस्त नसावे, जसे की TB, हृदयाशी संबंधित श्वसन रोग, असे काही जे काही रोग असतात, मानसिक आजार, कुष्ठरोग, ह्यांना हे शारीरिकदृष्ट्या सक्षम असणं गरजेचं आहे. पुढचं म्हणजे काय, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतरच ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचं प्रमाणपत्र सादर करायचं आहे. हे प्रमाणपत्र प्रवासाच्या तारखेपासून 15 दिवस अगोदर पाहिजे. 15 दिवसाच्या आधी 2 महिन्याचं काढून ठेवायचं नाही. तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, जे काही सरकारी डॉक्टर आहेत त्यांच्याकडनं तुम्हाला एक सर्टिफिकेट आणायचं आहे की मी शारीरिकदृष्ट्या निरोगी आहे, मला कुठलाही रोग नाहीये, मला काहीच नाहीये आणि मी एकदम धष्टपुष्ट आहे. आणि ते प्रमाणपत्र 15 दिवसा फक्त अगोदरचं पाहिजे. म्हणजे समजा आज किती तारीख आहे 15, तर 1 तारखेच्या आत पुढचं पाहिजे, 1 जुलैच्या पुढचं, हे लक्षात घ्या. जे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीत निवडले गेलेत परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांनी प्रवास केला नाही, अशा माझ्या अर्जदारांचे देखील योजनेत पात्र ठरले जाणार नाहीत. म्हणजे तुम्ही गेल्या वर्षी जर केला असेल आणि तुम्ही गेले नाहीत तर ह्या वर्षी तुम्हाला त्याचा मिळणार नाही. पुढचं काय, जर असं आढळून आलं की अर्जदार प्रवाशाने खोटी माहिती देऊन किंवा कोणतेही तथ्य लावून अर्ज केला तर त्या प्रवासाला अपात्र ठरलं जाईल. हे होते पात्र आणि अपात्र. आता सगळ्यात महत्वाचं, योजनेसाठी कागदपत्र कुठले पाहिजेत? योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, लाभार्थ्याचं जे काही आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, ते महत्वाचं आहे. दुसरं, तिसरं म्हणजे काय, महाराष्ट्र राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्याचा त्यांचा जन्म दाखला पाहिजे. आदिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट असतं, हे लक्षात घ्या. आणि जर त्यांच्याकडे डोमिसाईल नसेल तर त्याऐवजी लाभार्थ्याचं 15 वर्षापूर्वीचं एक तर रेशन कार्ड लागेल, मतदार ओळखपत्र लागेल, शाळा सोडल्याचा दाखला लागेल किंवा जन्म दाखला, ह्या चारीपैकी एक लागेल. जसं आपलं माझी लाडकी योजनेला आहे तसंच इथं पण आहे.
सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, ते पण इथं महत्वाचं आहे. वैद्यकीय प्रमाणपत्र पाचवं, त्यांच्याकडे डॉक्टरचं सर्टिफिकेट पाहिजे. सहावं म्हणजे पासपोर्ट आकाराचा फोटो पाहिजे. जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक पण त्यांना द्यायचा आहे, जसं की मुलगा असेल, कुठं मुलगी असेल त्यांचं. आणि योजनेच्या शर्तीचं पालन करण्याबाबतचं हमीपत्र पण पाहिजे की मी हे सगळं हमीपत्र आहे. आता रेल्वे प्रवास तसेच बस प्रवासासाठी एजन्सी तथा टुरिस्ट कंपनीची निवड. आता हे सोडा, हे तुमचं काही कामाचं नाहीये. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला प्रक्रिया वगैरे काय ती सगळी जिल्हास्तरीय समिती निवडलेली आहे, त्या प्रवाशांची यादी वगैरे ती करून समाज कल्याण जे आहे असतं पुणे यांच्याकडे सवलती दिली जाईल. जे काही त्यांची जिल्हास्तरीय समिती त्यांनी निवडलेली आहे तिथं ते त्यांचे करून जाईल. आता पुढची गोष्ट काय, ही काय जी सगळं आहे अर्जाची प्रक्रिया ही सांगतो तुम्हाला. योजनेचा अर्ज पोर्टल मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया आहे कुठली, पात्र ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्यांना ऑनलाईन अर्ज सादर करता येत नाही त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा सेतू केंद्रात आहे. सेतू केंद्रात जाऊन तुम्ही डायरेक्ट भरू शकता. ऑनलाईन मिळण्याचं टेन्शन ठेवू नका, ऑनलाईनमध्ये खूप कुटाणे असतात. तुम्ही जा डायरेक्ट जाऊन सेतू केंद्रात जा आणि फॉर्म भरून टाका. आणि अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे, 1 रुपया द्यायची गरज नाही, 1 रुपया कोणाला नाही. अर्ज स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असले जेणेकरून त्यांचा थेट फोटो काढता येईल आणि KYC करता येईल. यासाठी कुटुंबाचं ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड आणि स्वतःचं आधार कार्ड तुम्हाला पाहिजे. अर्ज प्राप्त झाल्यानंतर प्राप्त अर्जदाराची तात्पुरती यादी पोर्टलवर ॲपवर जाहीर केले जाईल. पात्र अंतिम यादीतील अर्जदार दुर्दैवाने मयत झाल्यास सदर अर्जदाराचे नाव लाभार्थी यातून वगळण्यात येईल. असं काय होऊ नये कोणाचं, हे लक्षात ठेवा. काय काय तुम्हाला गोष्टी सांगितल्यात या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. असं जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.